नमस्कार, Dhanashree's Recipes मराठीमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मस्त असं कांद्याच्या पाथीचं थालीपीठ बनवणार आहोत आणि त्याबरोबर मस्त लोणी आणि खोबऱ्याची चटणी. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कांद्याच्या पातीचं थालीपीठ बनवण्यासाठी मी अशी फ्रेश अशी कांद्याची पात इथे घेतलेली आहे आणि ही जी कांद्याची पात आहे ती व्यवस्थितरित्या निवडून बारीक चिरून इथे आपल्याला घ्यायची आहे. बारीक चिरून धुवून घ्यायची आहे आणि ती एका भांड्यामध्ये मी ते बारीक चिरून कांद्याची पात घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट आहे, हिरव्या मिरचीचं वाटण आहे, जिरे आहे. त्यानंतर थोडंसं आपण त्यामध्ये ओवा देखील घालणार आहोत. एक वाटी, साधारणतः एक वाटी आपण इथे डाळीचं पीठ, ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि त्यानंतर गव्हाचं पीठ, हे सर्व मिश्रण आपण पिठांचं घेऊन हे सर्व एकत्रितरित्या मळून घेणार आहोत. ठीक आहे, आता हे सर्व जिन्नस मी इथे एकत्र करून घेणार आहे. त्यामध्ये सर्व जिन्नस मी इथे घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर वरून आपण चवीनुसार त्यामध्ये मीठ घालणार आहोत आणि हे कोरडंच आपण सर्व एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याची पात ही आपल्या हृदयासाठी, आपल्या हाडांसाठी, डोळ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. हिरवीगार अशी कांद्याची पात ही आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगाची आहे. आता इथे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. एक साधारणतः दहा मिनटं आपल्याला हे पीठ इथे झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत थालीपीठ तयार करण्यासाठी, थालीपीठ थापण्यासाठी आपण तयारी करूया. ते एका पोळपाटावरती मी इथे एक रुमाल घेतलेला आहे आणि तो रुमाल पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपण वरून देखील थोडंसं पाणी परत टाकून घ्यायचं आहे. आता एक दहा मिनिटांनी आपलं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. आपण त्याचे छोटे छोटे उंडे करून आपण त्याचं थालीपीठ तयार करून घेणार आहोत. ठीक आहे, या पद्धतीने छोटे छोटे उंडे करायचे आहे आणि थालीपीठ आपण इथे थापून घ्यायचं आहे. कांद्याच्या पाथीमध्ये जे अँटीऑक्सिडंट तत्व जे असतात त्यामुळे आपल्या टिश्यूंचं, सेल्सचं जे होणारं डॅमेज आहे ते कमी होण्यास मदत होते. त्या व्यतिरिक्त त्यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी यामुळे आपली ब्लड शुगर ही मेंटेन राहण्यास मदत होते. तसेच व्हिटॅमिन सीमुळे आपले हाडे देखील मजबूत होतात, आपल्या शरीरातील कोलेजनचं प्रमाण वाढतं आणि बोन डेन्सिटी मेंटेन राहण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने आपण इथे थालीपीठ थापून घेतलेलं आहे आणि त्याला मी इथे छोटे छोटे होल पाडून घेतलेले आहे, जेणेकरून आपलं जे थालीपीठ आहे ते व्यवस्थितरित्या भाजलं जाईल. आता गॅसवरती मी ते तवा गरम करण्यास ठेवला होता. तवा गरम झाला की नाही ते बघण्यासाठी आपण अगोदर तव्यावर तेल टाकूया आणि मग त्यानंतर थोडंसं पाणी त्यामध्ये टाकणार आहोत. आता थालीपीठ हे व्यवस्थित तो कपडा जो असतो, रुमाल जो असतो तो घेऊन व्यवस्थित तव्यावरती ठेवायचा आहे आणि थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. आता जे होल आपण पाडलेले होते थालीपीठला, तर त्या होलमध्ये आपण तेल इथे टाकून घेणार आहोत थोडं थोडं आणि त्यानंतर परत पाणी सर्व बाजूने सोडून त्या तव्यावरती झाकण ठेवणार आहोत.
अशा पद्धतीने मंद गॅस करून म्हणजे मीडियम हीटवरतीच आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. आता ही जी कांद्याची पात आहे त्यामुळे आपल्याला जो व्हायरल इन्फेक्शन जे झालेलं असतं, व्हायरल ताप जो असतो तो व्हायरल ताप कमी होण्यास मदत होते. अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीव्हायरस आहे, त्यामुळे फ्लूसारखे जे इन्फेक्शन जे आपल्याला होतात त्यापासून आपलं संरक्षण, शरीराचं संरक्षण होण्यास मदत होते. आता हे थालीपीठ आपण दोन्ही बाजूंनी व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बटर टाकून देखील भाजू शकतात, साजूक तुपाने देखील भाजू शकतात. तुम्हाला हवं तर तेल, तूप, बटर काहीही वापरू शकता. आणि हे थालीपीठ जे व्यवस्थित खरपूस दोन्ही बाजूनी आपण भाजून घेणार आहोत. आता व्यवस्थित आपलं इथे थालीपीठ भाजून झालेलं आहे. थालीपीठ अतिशय छान लागतं. आपण हे लोण्याबरोबर खाऊ शकतो, तसेच छोट्या मुलांना तुम्ही सॉसबरोबर देखील देऊ शकता. त्यानंतर खोबऱ्याच्या चटणीबरोबर देखील हे थालीपीठ खाण्यास देऊ शकतात. आता या था कांद्याच्या पाथीमुळे आपले डोळे डोळे देखील अतिशय निरोगी राहतात. कांद्याच्या पाथीमुळे पाथीमध्ये जे ल्युटीन, जॅक्सिन सारखे जे घटक असतात त्यामुळे आपले डोळे निरोगी राहण्यास मदत होते, आपली दूरदृष्टी देखील सुधारते. आता दुसरं थालीपीठसुद्धा याच पद्धतीने मी थापून घेतलेलं आहे, त्याला देखील होल पाडून घेतलेला आहे. आणि पहिलं थालीपीठ काढल्यानंतर आपण त्या तीच प्रोसिजर करून दुसरं देखील थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. बघा, असं छानरित्या दोन्ही बाजूंनी आपण थालीपीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अगदी लहान मुलं देखील अगदी आवडीने हे थालीपीठ खातात. सकाळच्या नाश्त्याला देऊ शकतात, मुलांच्या डब्यात देखील तुम्ही देऊ शकता. तसेच हलका फुलका संध्याकाळी संध्याकाळच्या वेळेस संध्या चार वाज वाजता चहाच्या वेळेस मुलांना तुम्ही देऊ शकता. तर आजची ही जी रेसिपी आहे कांद्याच्या पातीची थालीपीठ, ती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका वेगळ्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.